या वर्षीचा दोन हजार पंचवीसचा पाऊस चालू झालाय जोरात आणि जोरात गडगडत आहे. इथे समोर आमच्या एक शेत आहे, ते सगळीकडे पाणी भरलंय. वादळ पण आहे बऱ्यापैकी, पण काऊ पाऊस खूपच जोरात चालू झालाय. या फणसाच्या झाडावर भरपूर फणस आहेत. अजून फणस पिकायला चालू झालं नाही आणि पावसाळा आलाय. त्यामुळे यावर्षी फणस आमच्या फणसाचे खायला मिळतील की नाही शंकाच आहे. कारण की काय होतं, जर पाणी भरपूर फणसावरती पडत राहिलं तर तो पाण्यासारखा होतो, म्हणजे तो चव लागत नाही त्या फणसाला, गोडवा निघून जातो फणसामधला. त्या समोरच्या शेतामध्ये पाणी दिसतंय. जर समजा ते पाणी तसंच राहिलं रात्रभर तर थोडा वेळ तरी एक बारा एक वाजेपर्यंत तर त्या शेतात खेकडे मिळतील नक्की. त्याचा वेगळा व्हिडिओ बनवेन मी.